बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी बच्चू कडू यांच्या संदर्भातील. Prahar चे अध्यक्ष बच्चू कडू यांना मोठा दणका मिळालेला आहे. अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून कडू अपात्र झाली आहेत. विभागीय सहनिबंधक यांचा हा मोठा निर्णय समोर आलाय. न्यायालयाच्या एका वर्षाच्या शिक्षेचा ठपका देखील बच्चू कडू यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. Prahar संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून कडूंना अपात्र करण्यात आलंय. आणि दरम्यान बच्चू कडू यांना हा मोठा दणका बसलेला पाहायला मिळतोय. बच्चू कडू यांनी यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण पाहूयात.
बच्चूजी, विभागीय सहनिबंधक यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचं सध्या पाहायला मिळतंय. न्यायालयाच्या एका वर्षाच्या शिक्षेचा ठपका ठेवलाय.
मला माहित नाही आतापर्यंत नेमकं काय झालं, तुमच्याद्वारेच हे समजत आहे, मीडियाद्वारे. मला नोटीस नाही, कुठल्या प्रकारची माहिती माझ्याकडे उपलब्ध नाही आहे. आणि न्यायालय माझ्यावर जे आंदोलनाचा गुन्हे दाखल झाले होते, जे 1 वर्षाची सजा सुनावली होती, त्या ह्याच्यामध्ये आम्ही स्थगिती आणलेली आहे. स्थगिती आणल्यानंतर त्याचा जो प्रभाव आहे तो समाप्त होतो आणि जर अशक्य झालं असेल तर तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल. आणि हे माहीतच होतं भाजपची चाणक्य नीती, कारण ज्या जेटी आहे, विभागीय निबंधक आहे, तो एका मंत्र्याचा नातेवाईक आहे. आणि आता तुम्हाला माहित आहे, संविधान तर आम्हाला फाडून फाडून त्याचे तुकडे तुकडे करून राज्य चालवायचं आहे आणि तसा प्रकार चालू आहे. म्हणजे आंदोलन करणारा जेलात टाकायचा, त्याचे पद काढायचे, त्याला प्रभावहीन करण्याचा प्रयत्न चालू आहे.